कॉलेज एरियामध्ये भरधाव वेगाने गाडी चालवणे, पोरींसोबत टिंगल टवाळी करणे आणि उगाचच काहीतरी पांचट कमेंट मारणे ही आहे छपरी पोरांची लक्षणे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर अशी छपऱ्या पोरांचा समाजाला त्रास होत असतो. कराड GM college एरियामध्ये अशी छपरीगिरी, रोड साईड मजनू यांना आळा घालण्यासाठी कराड शहर पोलीस सज्ज झाले आहे. कराड गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख API Bhapkar यांच्या सहकार्याने काल अनेक कारवाया करण्यात आल्या. यामध्ये कॉलेजजवळून जाणाऱ्या ट्रिपल सीट मोटारसायकल, वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या जवळपास 27 गाड्यांवर कारवाई करण्यात आल्या, तर 19,700 रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आला. दरम्यान कॉलेजच्या मुलींच्या संरक्षणासाठी कराड शहर पोलीस सज्ज असून कोणत्याही मुलीला अथवा महिलेला कुणी विनाकारण त्रास देत असेल तर सदरची माहिती कराड शहर पोलिसांना तत्काळ कळवावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. यामुळे विद्यानगरमधील मुलींना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे संरक्षण मिळणार आहे. सदर कारवाईमध्ये DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख API Ashok Bhapkar यांनी कॉलेज परिसरात ही धडाकेबाज कारवाई केली. यावेळी API Mali, PSI Disale तसेच कर्मचारी दिग्विजय सांडगे, अमित पवार, अमोल देशमुख, मुकेश मोरे, अनिल स्वामी, आनंदा जाधव, शशी काळे, सोनाली पिसाळ तसेच ट्रॅफिक कर्मचारी नवनाथ पाटील, प्रशांत मोहिते यांनी सहभाग घेतला होता. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.